नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मंत्री धनंजय मुंडे यांना मराठा समाजाचा खणखणीत इशारा. धनुभाऊ तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचे, सकल मराठा समाजाचा कृषीमंत्री मुंडेंना थेट इशारा तर धनंजय मुंडे यांना मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. राज्यात पुन्हा एकदा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संघर्ष सुरू झाला आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटील यांना चॅलेंज दिलं. यावरून आता नगरमधील सकल मराठा समाजाने ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यासह मंत्री धनंजय मुंडे यांना इशारा दिला आहे. आमच्या वाहनांची अडवणूक केली जात आहे, हा विषय तुमच्या बीड जिल्ह्यापुरता आहे, मात्र तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचे हे लक्षात राहू द्या. आम्हाला त्रास देणार असाल तर भविष्यात तुमच्या गाड्या आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला उग्र रूप धारण करायला लावू नका, अन्यथा येणाऱ्या काळात तुमची वाहनं देखील महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं मंत्री धनंजय मुंडे यांना देण्यात आला. राज्यात पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षाची ठिणगी पडली असल्याने आता दोन्ही समाजातील नेत्यांसह कार्यकर्ते व सर्वसामान्य आक्रमक झालेले बघायला मिळत आहे. यातच सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन उभे करणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी शाब्दिक टीका करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे दोन्ही समाजातील तेढ दिवसेंदिवस वाढू लागली आहे. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणीसाठी मराठा समाज आक्रमक झाला आहे, तर दुसरीकडे ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी ओबीसी नेते आक्रमक आहेत. यामुळे हा संघर्ष पेटू लागला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सकल मराठा समाज आंदोलनाच्या भूमिकेत आहे. यातच नगरमध्ये सकल मराठा समाजाची एक बैठक पार पडली. यावेळी त्यांनी ओबीसी नेत्यांना इशारा दिला आहे. तर मनोज जरांगे यांच्यावर टीका करणारे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना सकल मराठा समाजाने इशारा दिला आहे. सरकारने असे हे प्यादे जे उभा केले आहे ते त्यांनी उभे करू नये. वडापाव खाऊन उपोषण करणारे हाके यांनी स्वतःच्या जातीचं पाहावं, मराठा समाजाच्या विरोधात उभे राहण्याचं काम करू नये. सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा येणाऱ्या काळात जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही विधानसभेच्या सर्वच्या सर्व जागा लढणार आहोत, असा इशारा यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आला. यावेळी मराठा बांधवांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर देखील टीका केली. धनुभाऊ, तुम्हाला शेवटची विनंती आहे की आमच्या वाहनावर शिवाजी महाराजांचे चित्र आहे की जरांगे पाटील यांचे, हे पाहून गाड्या तपासल्या जात आहेत. हा विषय फक्त बीडपुरता आहे, मात्र तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचं आहे. आम्ही आजही गोपीनाथ मुंडे यांना दैवत मानतो, मात्र नाईलाजाने भविष्यात कधी एखाद्या वाहनावर मुंडे यांचा फोटो असेल, भगवान बाबा यांचा फोटो असेल तर या गाड्या आम्ही फोडल्या तर तुम्हाला देखील त्रास होईल.
मात्र आमची शिकवण तशी नाही, म्हणून आम्हाला उग्ररूप धारण करायला लावू नका, अन्यथा येणाऱ्या काळात तुमची वाहने महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आला. दरम्यान या इशाऱ्यामुळे राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे नेमकं या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना काय प्रत्युत्तर देणार हे सुद्धा पाहणं येणाऱ्या काळामध्ये तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बीड जिल्ह्यामध्ये मुंडे घराण्यांकडून करण्यात येणारा जातीवाद हा तेवढा थांबला पाहिजे का व मुंडे घराणा जातीवाद करतोय की बजरंग सोनवणेंकडून जातीवाद केला जातोय, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.